रामकृष्ण हरी मंडळींनो, तर आज आपण संत तुकाराम महाराजांचा सकळ चिंतामणी शरीर जरी जाय अहंकार समूळ आशा हा अभंग, या अभंगाचे निरूपण भावार्थ करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळींनो, या अभंगाचा भावार्थ बघण्या अगोदर जर आपण आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला Subscribe करून घ्या आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, कथा, अभंग तुमच्यासाठी आम्ही लवकरात लवकर आणत राहू. आणि हो, तीन पवित्र शब्द कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि ते म्हणजे रामकृष्ण हरी. तर चला मंडळींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. सकळ चिंतामणी शरीर जरी जाय अहंकार समूळ आशा. आता या ठिकाणी चिंतामणी म्हणजे अशी एक रत्न की जी कोणतीही इच्छा पूर्ण करू शकते. आता यानंतर जरी जाय अहंकार समूळ आशा, ज्याच्या शरीरातून अहंकार आणि आशा पूर्णतः नाहीशा झालेल्या आहेत त्याचं शरीरच चिंतामणीसारखं आहे, पवित्र, दिव्य आणि लाभदायक. आता या ठिकाणी अहंकार म्हणजे काय? मीच करता आहे ही भावना. जसं आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की आपण करता आहोत ही भावना ठेवायची नाहीये, तर आपण निमित्त आहोत ही भावना ठेवायची. हे आपण मागच्या अभंगामध्ये शिकलो. आता या ठिकाणी अहंकार म्हणजे मीच करता आहे ही भावना आणि त्यानंतर आशा. आशा म्हणजे काय? तर कामना, अपेक्षा, वासना. ठीक आहे. यानंतर संत हे अशी जीवित चिंतामणी असतात, कारण ते सर्व या गोष्टीपासून, कोणत्या अहंकार, आशा यांच्यापासून मुक्त झालेले असतात. त्यामुळे सकळ चिंतामणी शरीर जरी जाय अहंकार समूळ आशा. जर आपल्या शरीरामधून अहंकार आणि आशा म्हणजे वासना, कामना ह्या जर निघून गेल्या तर आपलं शरीर हे एक चिंतामणी रत्नासारखं होईल, हे चिंतामणी होईल. निंदा हिंसा नाही कपट देह बुद्धी निर्मळ स्फटिक जैसा. त्या संतामध्ये निंदा म्हणजे दुसऱ्याची अवहेलना करणे, हिंसा, कपट आणि देहाभिमान हे गुण उरलेलेच नाहीत. ते अगदी स्फटिकासारखे निर्मळ असतात.
पारदर्शक, निर्दोष, स्वच्छ असतात. स्फटिक म्हणजे काय, तर एक स्फटिक म्हणजे एक एकदम नितळ, ज्यामध्ये कुठलाही दोष नाही असा. तसेच संतांचे अंतःकरण कसे आहेत? निस्वार्थ, स्वच्छ आणि ईश्वरमय असते. निंदा हिंसा नाही कपट देहबुद्धी निर्मळ स्फटिक जैसा. त्या स्फटिकाप्रमाणे असते, एकदम नितळ, स्वच्छ, ज्यामध्ये कुठलाही दोष नाही, ना त्यामध्ये निंदा आहे, ना मनात हिंसा आहे, ना कोणाविषयी कपट भावना आहे. तर अशा प्रकारे तर यानंतर मोक्षाचे तीर्थ न लगे वाराणसी, एती तयापासी अवघी जने. अहो, वाराणसी म्हणजे काशी हे मोक्षप्रद तीर्थ मानले जाते, पण अशा संताला तीर्थाला जाण्याची गरजच नाही, कारण तो स्वतःच चालतं बोलतो एक तीर्थ बनतो. लोक त्याच्याकडे येतात कशासाठी? तर मोक्ष, समाधान, शांती शोधत शोधत येतात. त्याच्या दर्शनानेच मोक्ष प्राप्ती होते. अशा व्यक्तीच्या दर्शनाने काय होतंय, तर मोक्ष प्राप्ती आपोआपच होत असते. आपण बाहेरच्या यात्रा, व्रत, पूजेला खूप महत्त्व देतो, पण संत सांगतात की मन शुद्ध असलं तर तीर्थ मनातच असतं. तीर्थासी तीर्थ झाला तोची एक, मोक्ष तेने दर्शने. अशा व्यक्तीच्या पायामध्ये किंवा तो स्वतःच एक तीर्थ बनून जातो. त्याच्या दर्शनाने इतर लोकांना आत्मिक उन्नती होते. अशा संतांचा संग म्हणजे जिवंत पावित्र्य, ज्यातून अनेकांना दिशा, शांती आणि मुक्ती मिळते. मन शुद्धतया काय करीसी माळा, मंडित सकळा भूषणांसी. ज्या व्यक्तीचे मन शुद्ध आहे त्याला बाह्य माळा, टिळक, भोंदूपणा, पूजेसारखी धार्मिक चिन्ह गरजेची नाहीत, कारण त्याचं शुद्ध अंतःकरण त्याचं खरं भूषण आहे. आंतरिक भक्ती हेच खरे अलंकार आहे. देवाला बाह्य रूप नव्हे तर अंतःकरणातील श्रद्धा आवडते. हरीच्या गुणे गर्जता ती सदा, आनंदतया मानसी. अहो, अशा संतांच्या मुखातून सदैव हरिप्रसाद, नामस्मरण, हरिकीर्तन, भक्तिगीते गुणगान चालू असते. त्यांचे मन सदैव आनंदात असते, कोणत्याही बाह्य गोष्टींशिवाय. हरिगुणाच्या गर्जनेने ते स्वतःही प्रफुल्लित होतात आणि इतरांनाही प्रबुद्ध करतात.
तन मन धन दिले पुरुषोत्तमा, आशा नाही कवनाची. अहो, त्यांनी आपले शरीर, मन आणि संपत्ती सर्व काही भगवंताला अर्पण केलेले आहे. त्यामुळे त्यांच्या मनात कशाचीच अपेक्षा उरलेली नाही. अशी संपूर्ण समर्पणाची वृत्ती ही भक्तीची परमोच्च अवस्था आहे. तुका म्हणे तो परिसाहून आगळा, काय महिमा वर्णू त्याची. तुकाराम महाराज म्हणतात, अशा व्यक्तीचा महिमा वर्णन करणं माझ्या शक्तीपलीकडचं आहे. परिस हा लोखंडालाही सोनं करत असतो, पण असा संत परिसाहूनच श्रेष्ठ आहे, कारण तो मृत जीवनात प्राण फुंकतो. त्यांच्या स्पर्शाने, विचारांनी आणि सहवासाने इतरांचे जीवन बदलते. या अभंगाचा सारांश आपण बघतोय. अहंकाराचा अभाव. ज्यावेळी आपल्या मनामध्ये, आपल्यामध्ये मीपणा, अहंकार, मीच करता आहे, मीच करणार आहे, ही भावना ज्यावेळेस नष्ट होते, त्यावेळी आपलं शरीर, तो व्यक्ती ज्याच्यामध्ये अहंकाराचा अभाव आहे, तो व्यक्ती चिंतामणीसारखा दिव्य प्राप्त होतो. चिंतामणीसारखी दिव्यता त्याला प्राप्त होते. अंतःकरण शुद्ध. जेव्हा तुमचं मन शुद्ध असेल, तुमच्या मनामध्ये कोणाविषयी कपट नाही, वाईट विचार नाही, तुमचं मन निर्मळ झालंय त्या एखाद्या स्फटिकाप्रमाणे, तेव्हा तो व्यक्ती स्वतःच एक तीर्थ बनतो, कारण त्यामध्ये अवगुण उरलेले नसतात. यानंतर भगवंताला काय लागतं की आपण रोज जावं भगवंताकडं, रोज देवाला पाणी घालावं, रोज देवाला टीका लावावा, अगरबत्ती लावावी, नारळ फोडावं, साखर वाटावी, तर नाही. जर तुम्ही हे सगळं करताय पण तुमच्या मनामध्ये, तुमच्या मनातून ती भक्ती येत नसेल, तर त्या सगळ्या करण्याला काहीच अर्थ उरत नाही. पण तुम्ही हे सगळं करत नाही, रोज देवळात जात नाही, रोज देवाला पाणी घालत नाही, रोज अगरबत्ती लावत नाही, हे सगळं करायला पाहिजे. पण जेव्हा मनात असेल, खरंच मनात आहे, उगाच लोकांनी पाहावं म्हणून करू नये. पण जेव्हा तुम्ही मनातून करता, एखादं छोटंसं फूल जरी देवाला वाहिलं किंवा मनातून भक्ती दाटली आणि तुम्ही फक्त देवाचं नामस्मरण घेतलं 1 ते 2 वेळा, तरी ती भक्ती मानली जाते. कारण ती अंतःकरणातून तुम्ही त्या देवाला, ते देवाची आठवण काढतात, त्या देवाची भक्ती करतात. त्यामुळे जोपर्यंत तुमच्या अंतःकरणातून भक्ती येत नाही, भक्तीचा विचार येत नाही, तोपर्यंत ती खरी भक्ती मानली जाणार नाही.
यापुढे संपूर्ण समर्पण, आपल्याला भगवंताकडे तन मन धनाने समर्पित व्हायचं आहे. तन मन धनाने आपण देवाची भक्ती केली पाहिजे. म्हणजे काय, तर संपूर्ण समर्पण. यानंतर पुढे अभंगामध्ये सांगतात की संतांचा महिमा कसा आहे. ज्याप्रमाणे परीस जो आहे लोखंडाचं सोनं करतो, त्याला श्रेष्ठ मानलं जातं, पण त्याच्याही पेक्षा श्रेष्ठ कोण असेल तर संत आहेत. तर अशा प्रकारे संतांचा महिमा जो आहे तो परिसाहून श्रेष्ठ मानला जातो. तर अशा प्रकारे या अभंगाचा भावार्थ निरूपण सांगण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. मंडळींनो, तुम्हाला या अभंगाचा भावार्थ निरूपण कसे वाटले ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.